राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे येत्या चोवीस एप्रिलला सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत कुडाळ इथल्या एस टी डेपो मैदानावर सायंकाळी चार वाजता त्यांची जाहीर सभा होणार आहे गेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात शिवसेनेच्या तीनपैकी दोन जागा निवडून आल्या त्यामुळे इथल्या जनतेचे आभार मानण्यासाठी एकनाथ शिंदे येत आहेत अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि उपनेते संजय आंग्रे यांनी दिली ते पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी उभाटा पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतील पण महायुतीच्या धोरणाप्रमाणे शिवसेनेत प्रवेश करणार नाहीत असं यावेळी दोन्ही नेत्यांकडून स्पष्ट करण्यात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे चोवीस तारीखला कुडाळ येथे सायंकाळी चार वाजता मतदारांचे आभार मानण्यासाठी जाहीर आभार मानण्यासाठी येत असून त्याची पूर्वतयारी म्हणून आज सकाळी मालवण येथे बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह करलेला आहे आणि बैठक घेऊन नियोजन करण्यात आलं आता कुडाळमध्ये बैठक घेऊन कुडाळमध्ये सुद्धा एक भव्य दिव्य ही आभाराची सभा संपन्न होण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांना आता आपण एकत्र घेऊन त्याचं नियोजन आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये दोन हजार ला जी विधानसभेचं इलेक्शन महायुती लढली त्या इलेक्शन मध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून यश महायुतीला दिलं सन्माननीय शिंदे साहेबांनी शिवसेनेचे ऐंशी उमेदवार उभे करून त्या ठिकाणी सत्तावन्न उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आले म्हणजे कमी उमेदवार देव देऊन सुद्धा रेट जर मानला तर शिवसेनेचा अतिशय चांगला होता शिंदे शिंदेसाहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे काम केलं ते कामावरती प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला आतापर्यंत महाराष्ट्रात जो कौल मिळाला त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने कौल दिला कामा आज एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या कामावरती संपूर्ण जनता खुश असून आज सिंधुदुर्गातली सुद्धा जनता मतदार शिंदे साहेबांच्या केलेल्या कामावरती बहुत खुश आहेत शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली अशा अनेक लोक उपयोगी योजना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला राज्यामध्ये चालू केले आणि ते सुद्धा त्यांनी नेले आज सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये आज कुडाळ मालवण ह्या मतदारसंघामध्ये आमचे लोकप्रिय आमदार नेलजी राणे यांना उमेदवारी दिली सावंतवाडीमध्ये मध्ये आमचे त्रिपक्य सर्कल या सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तीन पैकी दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत आणि आज निलेशजी हे निवडून आल्यानंतर आज सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या तीन साडेतीन चार महिन्याच्या कालाखंडामध्ये अतिशय दोमाने आमची शिवसेने शिवसेना वाढताना आणि फोफावताना आपल्याला सर्वांनाच दिसते आहे त्याची प्रचिती म्हणून उद्याचा जो चोवीसचा जो मेळावा आहे आभार मेळावा आहे त्या मेळा मेळाव्याला सुद्धा शिवसेनेची या जिल्ह्यातली ताकद सन्मान्य नेते असतील केसरकर साहेब असतील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील ही सुद्धा ताकद शिंदे साहेबांना पाहायला मिळेल आणि त्याच्यासाठी आजची आमची नियोजनाची आता या ठिकाणी सभा आमची आज या ठिकाणी होती त्यामुळे हा आभार प्रदर्शनाचा जो कार्यक्रम आहे शिंदे साहेबांचा तो भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम होईल आणि एक शिंदे साहेबांकडे आणि महाराष्ट्रामध्ये इथले आमचे तरुण आमदार निलेशजी राणे असतील केसरकर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना महाराष्ट्रामध्ये हा सिंधुदुर्ग जिल्हा हा एक नंबरला शिवसेनेचा जिल्हा पाले किल्ला म्हणून या पुढे ओळखला जाईल अशा प्रकारचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्व सर्व ने जिल्ह्यातील पदाधिकारी ऐक करत आहेत या सभेला कारण महायुती आहे आमची भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिवसेना ही राज्यामध्ये महायुती आहे त्यामुळे शिंदे साहेबांच्या उपस्थित फक्त उभाटा महायुती सोडून जे उभाटाचे काही सरपंच येणार आहेत काही कार्यकर्ते येणार काही पदाधिकारी येणार आहेत ह्यांचा पक्ष मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे आम्हाला कुडाळ येथे जाहीर सभेची वेळ वे शिंदे साहेबांनी साडेचार वाजताची दिलेली आहे आणि त्याच जो आम्ही नियोजन चालू केलंय हा जो मेळावा आहे हा फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून दोन आमदार शिवसेनेला निवडून दिले त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठीच फक्त शिंदे साहेब येत आहेत रणशिंग गोरुगे येत नाही ते महायुतीचे नेते नंतर ठरवतील राज्यात काय धोरण आहे त्याप्रमाणे ते या ठिकाणी शिंदे साहेब असतील उद्योग मंत्री आमचे उदय सामंत असतील शिवसेनेचे सचिव असतील संपर्क आमचे प्रमुख असतील निरीक्षक असतील शिवसेनेचे राज्यस्तरीय नेते उपस्थित राहतील धमाका शिलगत राहिला आहे उभाटा मधून संपूर्ण जी जी उभाट आहे त्यातील बरेचसे कार्यकर्ते स्वतः म्हणून आम्हाला येऊन भेटत आहेत ज्या प्रकारे काम चालू केलंय आमदार झाल्यानंतर त्यामुळे सगळेच लोक आता प्रेरित झालेले आहेत त्यामुळे आमचा पहिला टार्गेट उभाटा त्यामुळे उभाटाचे जे लोकप्रतिनिधी असतील पदाधिकारी असतील त्यांचे मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील ऑपरेशन ऑपरेशन आता आता काय ओपन नमस्कार आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते चोवीस तारीखला आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत त्याच स्वागत आपण म्हणजे महाराष्ट्रात भव्य दिव्य जसं झालं तसं त्याच्यापेक्षाही जास्त सिंधुर्गात करण्याचा आमचा सर्व शिवसैनिकांचा मानस आहे त्याच्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार नेलेजी राणे साहेब असतील आपले जिल्हा प्रमुख दत्ता सामंत असतील आणि सर्व शिवसैनिक एकवटलो आहेत की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यानंतर जसा त्यांचं स्वागत करायचं त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि महाराष्ट्रात जर समजा मुख्यमंत्र्यां माजी मुख्यमंत्र्यांना वाढता प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी जाऊन ते मतदारांचे आभार मानतात त्याचप्रमाणे ते सिंधुर्गात येत आहेत आपल्या सिंधुदुर्गात दोन सीट होत्या शिवसेनेच्या दोन्हीच्या दोन्ही निवडून आल्या एक भाजपला मिळाली होती महायुती म्हणून तिथे पण आपल्याला महायुतीला चांगलं कौल कोकणात मिळाला म्हणजे चौदापैकी तेरा आमदार आपले महायुतीचे निवडून आलेत आणि ह्या सभेसाठी आपल्याला उद्योगमंत्री उदय सामंत असतील राज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतरही माजी मुख्य माजी मंत्री आपले देवबाई केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत ते पण असणार आहेत आणि गुलाबराव पाटील दादा भुसे असे अनेक मंत्री ह्या दौऱ्यात येणार आहेत काळात तुम्हाला शिवसेना एक नंबरला दिसेल प्रत्येक ठिकाणी शिवसेनेची शाखा गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसेनिक आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की ऐंशी टक्के आणि वीस टक्के राजकारण जेण करून आपण प्रत्येक प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत ह्यावेळी शंभर टक्के निलेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दत्ता सामंतांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या याने शंभर टक्के कमीत कमी दीड हजारच्या आसपास उभाटाचे पक्षप्रवेश आपल्या ह्या चोवीस असं उत्तम आहे की जे समजा शिवसेनेचे असतील ते भाजपाला घेणार नाहीत आणि शिवसेने म्हणजे महायुतीची सत्ता असल्यामुळे महायुतीची युती वरती असल्यामुळे आम्ही शंभर टक्के भाजपचे कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते घेणार नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह बटन दाबा आणि अपडेट राहा